Action.
वहिनी, वहिनी, जेवून घे ना.
नाही, नको, मला भूक नाही.
थोडं जेवून घे. खूप मारलंय ना त्याने. तो असाच आहे, तो नाही सुधारणार. आपलं हेच नशीब समजून आपल्याला सहन करावं लागेल.
Cut cut cut.
हो ना.
तुझा डायलॉग.
बोली.
ॲक्शन.
वहिनी, जेवून घे ना.
नाही, नको, मला भूक नाही.
थोडंसं जेवून घे. खूप मारलंय ना त्याने. तो असाच आहे, तो नाही सुधारणार. हेच आपलं नशीब समजून आपल्याला सहन करावं लागेल.
हो ना, पण मुलींना त्यांच्या जीवनातल्या महत्व.
Cut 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 cut.
Cut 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 cut.
काय झालं?
Mercury, मर्क्युरीचं मॅटर, मर्क्युरी. हा,
काय नाही, मरकुरी झटका
चांगलं लागलं
ये इकडं. एक
आता इथल्या तो
ना
मिनिट थांब थांब, ए थांब,
डोक्यात आपटेल.
फ्रीज चालू आहे का?
ए थांब, ए आता थांब थांब, हा ठेव,
हा.
फ्रीज चालू नाही नाही फ्रीज चालू आहे का विचारते, थांब एक मिनिट.
हा ठेव असंच.
हो, चालू आहे.
त्याच्यामुळं
बंद केलं का? ओके.
एक काम करतो का?
लाईट ये होती थोडी
झटका मारते.
एक काम काय?
आता सरांना.
माझा परत घेता सर एकदा?
हा, ठीक आहे, नाही काय अडचण नाही मला.
एकदम मस्त देते.
पहिले मग आता हा घेऊ, त्याच्यानंतर मग ते- तो घेऊ.
हा, मग माझं घ्या एकदा फुल डायलॉग.
हा. तिचं डायरेक्ट क्लोजअप फुल डायलॉग घ्यायचा असं.
ठीक आहे, चालतंय, नो प्रॉब्लेम.
आपलं काय
रोलिंग. लाव ना, लाव ना, लाव ना.
ए, झोप लागली.
रोलिंग. अरे लवकर लवकर लावा.
हा.
लवकर गेलं ना तर झोपायला भेटेल आटप.
रोलिंग.
रोलिंग.
ॲक्शन.
आता माझी काय चूक होती? किती दिवस हे असं सहन करायचं बरं?
आपण स्त्रियांची जात ना, आपल्याला हे सहन करावंच लागेल. शेवटी आपली जागा ही चार भिंतींच्या आतच ना. आता माझंच बघ ना, मला अजून शिकायचं होतं पण नाही म्हणाले. आणि ज्यांची काहीच इच्छा नव्हती शिकायची त्यांना बळच पाठवत होते.
कट.
कट. तू हसती का बरं?
विसरली, विसरली. थांब, ए
ए.
हसत नव्हती मी
थांब, बस.
ए, तुझी
आठवत.
थांब थांब, ए थांब.
स्माईल येते.
ॲक्शन.
माझी काय चूक होती? किती दिवस हे असं सहन करायचं बरं?
आपण स्त्रियांची जात ना, आपल्याला हे सहन करावंच लागेल. शेवटी आपली जागा ही चार भिंतींच्या आतच ना. आता माझंच बघ ना, मला अजून शिकायचं होतं पण नाही म्हणाले. आणि ज्यांना शिकायची काहीच इच्छा नव्हती त्यांना बळच पाठवत होते.
Cut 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 cut.
बोला. काय बोला.
Thank you.
हे आज आम्ही नाईट शिफ्टमध्ये हाजमोला खात आहे.
ए मला दे रे.
A lot of thanks.
मला दे. आवळी दे ना. दोन दे.
नाही रे, एकच.
जायला दोन दोन मागायला काय?
कुणी असं?
ते बी खाली पडली.
काय हे धर.
ते होणार नाही. झोप लागली.
काय माझ्या भावाला द्यायला मी रघुला.
तुला देऊ का गळा साफ करायला?
हा दे.
अरे हे का? थांबा थांबा, हा थांबा. रेडी का? लवकर घ्या लवकर, तीन चार सीन घ्यायचे. Camera rolling. मी का कॅमेरा रोलिंग.
रोलिंग.
ऍक्शन.
माझी काय चूक होती? किती दिवस हे असं सहन करायचं बरं?
आपण स्त्रिया ना.
Cut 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 cut.
Sorry sorry sorry. अरे यांनी दिलं ना खायला मला.
याला बाहेर काढू. नाही.
अरे तो खोकला ना.
काय झालं?
रेडी. आपण श्री स्थळ.
राहिले. ओके.
ओके, लक्षात ठेवा आता. हा.
नाही, तू रागात नाही बोलत, हसू राहिली.
ओके.
गंभीर हो, तिच्याकडे बघ, गंभीर हो, असं कर तसं. हा ठीक आहे. Ready?
Yes sir.
असं कर तसं कर.
Okay.
Ready, camera rolling, action.
माझी काय चूक होती? किती दिवस हे असं सहन करायचं बरं?
आपण स्त्रियांची जात ना, आपल्याला हे सहन करावंच लागेल. शेवटी आपली जागा ही चार भिंतींच्या आतच ना. आता माझंच बघ ना, मला अजून शिकायचं होतं पण नाही म्हणाले. आणि ज्यांची शिकायची काहीच इच्छा नव्हती त्यांना बरंच पाठवत होते. अरे परत विसरले मी.
कट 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 कट. थांब, आय हलू नका, तिथंच थांब, स्टेडी ठेव. आणि मला बोलतात.
हा हा.
रोलिंग.
ग्लास नाही ना दिसत आहे.
रोलिंग, थांब.
रोलिंग.
ऍक्शन.
माझी काय चूक होती? किती दिवस हे असं सहन करायचं बरं?
मी का?
कट.
अरे
अरे मला काय माहिती
ऐक ना, ऐक ना, एक
आपण तेवढंच
कट एंड होतो.
मिनिट, मी काय ऐक ना, हे बघ, ती फक्त माझी काय चुकी होती,
सांगितलं ना मी डायलॉग. आपण स्त्रियांची जात ना ते
ओके, माझी काय चुकी होती?
किती दिवस हे किती दिवस हे सहन करायचं बरं?
नाही, ते माझं
हा.
ठीक आहे, मग तू कंटिन्यू कर. आपण स्त्रियांची जात. हा
मेकिंग मेकिंग
तिचं माझी काय चूक होती तिथून आहे ना.
आडवी घे ना मेकिंग.
घेतो मी.
हा तीच आहे.
ओके, तिचं ला एंड
अरे क्रॉप अशी ते टाकायला लागते मेकिंग.
काही आडवे फिडवे
कुठे होतो?
रेडी.
ए.
हा क्वार्टर मध्ये घुसली ना.
मोर रे.
सजेशन
डायरेक्ट.
मिठ्या पाहिजे मला कोणी असं नसं.
ऐक ना, तू काय मुवमेंट चालू ठेव. हा ओके, हा रेडी.